नमस्कार मंडळी गुजर अंडक मी तुम्हा स्वागत आहे आज आपण बनाडशु ढोभळा किंवा सिमला मरचांनी भाजी सिमला मरचां भाजी आपण खूप प्रकारे बनाई शकतो पण आज आपण जे भाजी बना आहे ते बेसन नाखीने बनाडशो आणि आज भाजी आहे ते तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा दाई दा शकत किंवा तुम्ही डाळ भात जोडे एक सुकी भाजी म्हणून सुद्धा बनाई शकत एकदम झटपट आणि एकदम टेस्टी आपली सिमला मरचां भाजी बनी तयार जाऊ विडिओने सुरुवात कर यामुळे तन शिमला मरचा लाईला आहे आणि त्यांनी वापर पद्धती तिने जे बिया आहे ते भट्टा पण काढी लायला आहे आणि हावडा यांनी आपण बारीक मोळीलेसो एव्या पद्धती आपल्या शिमला मरचा मोळायच्याही आहे आणि हावडा या एक वेळ मिडियम साईजनं टमाटो पण मोळी लावलो आहे हावडा आपण इनामी खाण चमचे ती तण चमची आपण चरण लोट आहे ते काढी लायलो आहे आणि हावडा आहे चरण लोटने आपण कढई मे राखीने तिने शिकली बारीक गॅसला आपण चणा लोटने शेकिले वानोय ती चनान लोट आपण थोडंसं कलर बदलावत आणि तिने थोडंसं वास सुटत त्यासुधी आपण लोटने शेकीलेसू शेकेलो चणान लोटला खाते आपली भाजी इथे खूप स्वाद द्यायची त्यामुळे देखील की आपण जे चनान लोट आहे ते तिनो कलर पण बदलायचे जेलो हो आहे आणि व्यवस्थित शेकायचेलो आहे गॅस आवडा आपण बंद करणे तिने थंडू करले करलेसो आवडा आपण भाजीने सु तिने करता कडे मी आपण तेल लाख केलेलो तेल गरम ते की आपण तिनामे राईला केली असो राई, राई आपण या जेली आहे तिने मी एवढा आपण जिरूला केलेलो आहे जिरू पण मस्त फुली की लगेच कडीपत्तू आपन ला केले असो गॅस आपण एवढ्या या बारीक करलेसो आणि लगेच तिनाम्या आपण टमाटो ला केलेले टमाटाने आवडा आपण व्यवस्थित मिक्स करलेसो आणि आवडा तिनाम्या आवडा आपण बट्टा मसाला ला केलासो तिनं आम्ही अर्धी चमची हळद ला केली आहे दोन चमची समार ला केलो आहे आणि अर्धी चमची आपण हे गरम मसाला केलो आवडा आपण याने व्यवस्थित मिक्स करलेसू लगेच नाही मी आपण जे शिमला मरचा आहे ते लाकलेसू शिमला मरचाने व्यवस्थित आपण मिक्स करलेसो आणि आई भाजी चढाने आपण खूप जास्त टाईमने लागतो मिक्स करलेसू आणि तिने एवढा आपण झाकण लगाडीने तिने थोडं टाईम चढा देसू झाकण लगाडीने आपली भाजी चढायत आपली भाजी खूप जलदी चढी जसे तुम्ही आपली शके भाजी आहे म्हणजे मरच्या जे आहे ते चढी जे लाई जे शेकेलो चणा लोटे ते लाखी लसू आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकत पण खूप जास्त लोट नाही नो तिना ती आपली भाजी ते पिठाळी लागत म्हणून या पद्धत एकदम थोडंसं चांगलं लाखालो म्हणजे शिमला मरचांनी ओरिजिनल टेस्ट आपण आशे पण या हवळा जे पण चमची त्रण चमचो सम बेसन लावलं ते बट्टू आपण या लागे जेल एकदम परफेक्ट प्रमाण थे तण शिमला मरचां करता त्रण चमचो बेसन एकदम परफेक्ट आपण या मी थोडंसं मीठू लाखी लसू मीठू लाखीने आपण हवळा भाजी व्यवस्थित मिक्स करू आणि हावडा आपण जे चणा लोट लागलेलो आहे तिनंतर ती ते कडेने थोडंसं फेटायला लागी जाय तिने व्यवस्थित आपण मिक्स करलेसू आणि तिने करता एव्या पद्धती पाणी पाणी पाणीनो हात लगाडीने ते लगेच झाकण लगाडीने तिने बाफावा देस म्हणजे आपण चणा लोट आहे ते एकदम व्यवस्थित बाफायचे वश्मीष्म तिने आवड मिक्स करता रेसू आणि लागशे तेव्हा पद्धती आपण पाणी या यावेळी बेदा पाणी लाखीने भाजीने आपण चढायला आहे अवडा आपणे जे ते ते लोटे ते खूप ढिलो ढिलो દેખાય रो पण જેમ જેમ આપની ભાજી એ તે ચડતી જશે તેમ તેમ આપનો લોટ એ તે કોડુ થતો જશે અને જે ચેનલ ઉઠાડો કડેને હેટે લાગી રો તે सुद्धा લાગનું બંધ થઈ જશે એટલે આપની ભાજી એ તે તૈયાર થઈ ગઈ કેમ કે ઓળખનું લોટ सुद्धा આપનો થોડોસો કોડુ થઈ જાય અને કડેને લાગનું બંધ થઈ જાય એટલે ભાજીને થોડુંસો તેલ પણ સુટી જાય તો સમજી લેવાનું કે આપની ભાજી એ તે તૈયાર થઈ ગઈ છે આવડા પણ ભાજી મે કતમરાકી લેસુ फक्तमार लाखीने भाजीने बोलते तर मिक्स कर लेसू आणि तुम्ही देखी शकत की एवढा आपली जी भाजी आहे ते ना म्हणजे लोट आहे ते थोडंसं कोडं थवा लागी जेलो आहे आणि भाजी कडेने लागीसुद्धा राही नाही म्हणजे समजून जेवण की आपने भाजी आहे एकदम परफेक्ट तयार थईजेली एकदम सिंपल एकदम थोडासा टाइम मी आपली जी भाजी आहे ते तयार थई जाईल तर मी टिफिन मी सुद्धा बनाई शकत किंवा दाळ भातमीं जेवढं सुद्धा आहे भाजी खूप टेस्टी लागत आपली भाजी या तयार थैजेली आपण आवडता डिश मी सर लसो या पद्धत एकदम झटपट आणि एकदम टेस्टी आपली शिमला ने भाजी आहे ते तयार थेली तसे सुद्धा आद्धत भाजी देखो जो रेसिपी वशे तो रेसिपी ने लाइक करो जो शेअर करजो त्रेंड्स फॅमिली जोडे हेच आपण पारंपरिक रेसिपीज देखाण करता गुजर ने सबस्क्राईब करू आणि वय तुम्ही के रेसिपीज देखाण गमसे ते सुद्धा मला कमेंट कर